नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांचे अच्छे दिन, किमान पेन्शनमध्ये 5 पटीने वाढ होण्याची शक्यता. पगारदार कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आता नवीन वर्षात सरकार मोठी भेट देण्याच्या तयारीत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या सदस्यांना मिळणाऱ्या किमान मासिक पेन्शनमध्ये आता मोठी वाढ करण्यावर सरकार गांभीर्याने विचार करत आहे. तर पेन्शन वाढवून थेट 5000 रुपये केली जाण्याचीही शक्यता आहे. चला पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. सरकारच्या निर्णयाचा कोणाला फायदा होणार, चला तर पाहूया. EPFOमध्ये नोंदणीकृत असलेले सर्व कर्मचारी, ज्या कर्मचाऱ्यांनी 10 वर्षाची सलग सेवा पूर्ण केलेली आहे असे कर्मचारी, तर सध्या किमान पेन्शनचा लाभ घेत असलेले निवृत्त कर्मचारी यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रस्तावावर सामाजिक सुरक्षा विभाग बैठकीत चर्चा झाली असून आगामी केंद्रीय अर्थसंकल्पात यावर शिक्कामोर्तब होऊ शकते. पेन्शनवाढीसोबतच ज्येष्ठ नागरिकांसाठी आता डिजिटल प्लॅटफॉर्मवरून PF काढणे, पेन्शन वितरण प्रक्रिया अधिक सुलभ करण्याची ही सरकारची मोठी योजना असून आता निवृत्तीवेतनधारकांना मोठा फायदा होणार आहे.